नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. अ, आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक अ, अ, कार्यक्रम राबवित आहोत. तो कार्यक्रम म्हणजे विधानसभेमध्ये जो आमदार जातो तो कसा असावा हा अ, यावर आम्ही एक कार्यक्रम अ, म्हणजे आमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून दाखवतो. जे इच्छुक आमदार असतात अ, त्यांची आम्ही मुलाखत घेत असतो. आज आमच्यासोबत अ, एक असेच इच्छुक आमदार आहेत, अ, म्हणजे अ, आमदारकीसाठी इच्छुक आहेत दक्षिण नागपुरातून, अ, ते उमेदवारी काँग्रेस पक्षातर्फे मागत आहेत. अ, भारती कामडे ताई आमच्यासोबत आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, ताई, तुम्ही अ, काँग्रेस पक्षाला उमेदवारी मागितली आहात दक्षिण नागपुरातून, काय सांगाल?
मला असं वाटते की मी एक महिला आहे. दोन हजार चार पासून मी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत आहे आणि काम करत असताना मला छोटे मोठे काम मी नेहमी करत असते आणि माझ्याकडे जे महिला येतात त्या महिलाचे पण छोटे मोठे काम नेहमी करत असते मी. कुठलीही महिला माझ्याकडे जर आली, ते रडत जरी आली तर मी तिला हसवायचे कामं करते. कुठलाही पोलिसांचा मुद्दा राहो, कुठलीही महिला असो, कुठलाही पुरुष असो, निव्वळ महिलेसाठीच नाही पुरुषासाठी सुद्धा मी धडाडीचं काम करत असते आणि त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभी राहते. तर मला असं वाटते जर आमच्या काँग्रेस पक्षाने जर मला जर दक्षिण नागपूरमधील जर निवडणुकीला मला जर उमेदवारी जर दिली तर मी चांगलं काम करू शकते सर.
उमेदवारी दिली, हं. अ, अ, तुम्ही अ, म्हणजे तुम्ही बालपणापासूनच समाजकार्यामध्ये आहात.
हा, मी बालपणापासून दोन हजार आणि सात वर्षाची होती तेव्हापासून माझा पूर्ण परिवार या काँग्रेस पार्टीमध्ये आहे आणि माझ्या रक्तामध्येच काँग्रेस आहे. म्हणून मला असं वाटते की जर मला काँग्रेस पार्टीने जर मला चांगलं पर संधी जर दिली तर
संधी दिली, त्या संधीचं तुम्ही सोनं करणार.
हा, त्या संधीचा मी जरूर सोनं करेल ही माझी मनापासून इच्छा आहे.
अ, म्हणजे आता स- तुम्हाला जर उमेदवारी दिली काँग्रेसने, म्हणजे तुमच्यावर तुमच्या कार्याला बघून, समाज कार्याला बघून की तुम्ही लहानपणापासून बालपणापासून समाज कार्यामध्ये आहात, जर तुम्हाला उमेदवारी दिली आणि तुम्ही जर दक्षिण नागपूरचे जर एक आमदार म्हणून निवडून आले, कसा विकास करणार?
हां, हां, हां. अच्छा. हं. अच्छा. हं. मी काही महिलाच्या समस्या आहेत आणि महिला असतात त्यांना रोजगार देण्याचे काम करणार. काही शिक्षण पात्र असतो, जे आता मराठी शाळा असतात, महानगरपालिकेच्या शाळा काही बंद झाल्या मधामध्ये, काही इंग्लिश शाळा उघडल्या, काही गोरगरिबाची परिस्थिती नसून पण त्यांना त्यांचा विषय तिथे केला जातो, पै त्यांचा पैसा त्यांच्याकडे नसतो, तर ते कसं डावलल्या जातात. आणि मला तरी असं वाटते की मला जर जर मी आमदारकी म्हणून निवडून जरी आली, आमदार जरी भविष्यात बनली तुमच्या आशीर्वादाने, तर मला असं वाटतं की मी चांगला विकास करू शकेल.
महिलांचं सक्षमीकरणच करणार
हा, महिलांचा सक्षमीकरण आणि बेरोजगाराला पण मी त्यांना संधी देईल आणि त्यांचे पण मनापासून काम करेल.
आणि बेरोजगारांचं. बरं, या दक्षिण विधानसभा क्षेत्रामध्ये झोपडपट्ट्या सुद्धा आहेत आणि तिथे सुद्धा खूप गरीब वर्गातील नागरिक राहतात, तरुणी राहतात, तरुण राहतात, त्यांच्यासाठी काय उपक्रम राबवणार,
हा, अच्छा. त्यांच्यासाठी मी काही गव्हर्नमेंटच्या स्कीमा असतात तर ते पण मी शासनाला म्हणजे मागू शकते की नाही बा आमच्या महिला रोजगार इतक्या वर्षापासून महिला आमच्या घरातच आहे, त्यांना खाण्याची सोय नाही, त्यांचं त्यांचा जो परिवार आहे आजकाल पूर्ण नोकऱ्या बंद झालेल्या आहेत, चांगल्या चांगल्या मुलांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. महिलांना कसं गृहोद्योग मी आणून देणार आणि त्यांच्या ज्या पूर्णपणे जे बचत गट असतात, काही महिला आमच्या कितीतरी पर्सेंट लोकांकडून पैसा उचलत असतात, काही काही महिलांचे घरं बरबाद सुद्धा झालेले आहेत. त्या महिला माझ्याकडे येत असतात, पंचवीस पर्सेंट वीस पर्सेंट हे लोक जे पैसा त्यांच्याकडून घेतात, काही लोकांचे घरं सुद्धा गेलेले आहेत, त्यांना सुद्धा मी एक महिला या नात्याखाली रोजगार देण्याचे काम करेल आणि त्यांना घडवण्याचे सुद्धा मी काम करेल.
काय वाटतंय तुम्हाला आता जे म्हणजे भाजप सरकार, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादांचं आणि शिवसेना शिंदे गट, हे तिन्ही मिळून जे म्हणजे सरकार आहे महाराष्ट्रामध्ये जे चालत आहे, शिंदे मुख्यमंत्री शिंदे आहेत, त्यांनी लाडकी बहीण योजना आणलेली आहे आणि महिलांना त्याचा फायदा सुद्धा होत आहे. दीड हजार रुपये महिना त्यांना मिळत आहे, तीन हजार आता त्यांना किस्त सुद्धा मिळाली आहे, तीन हजाराचा म्हणजे राखीचं एक भेट सुद्धा दिली आहे.
गिफ्ट. अच्छा.
या योजनेसंदर्भात तुम्ही काय सांगाल?
लाडकी योजना तर त्यांनी आणलीच, आमचा काही त्याला विरोध नाहीच आहे, पण माझ्या तरी मतानुसार असं वाटते मला की महिलावरती इतके अत्याचार होऊन राहिलेले आहे. आता परवाचा विषय, त्या डॉक्टरला तिची हत्या केलेली आहे, तिच्यावर बलात्कार केलेला आहे. आता कालची गोष्ट आहे सर, त्यांना त्या चार वर्षाच्या मतिमंद मुलीवरती इतकं म्हणजे त्यांच्यावरती इतकं म्हणजे अत्याचार झालेला आहे.
अत्याचार झालेले
तर मला असं वाटते की तुम्ही पंधराशे रुपये न देण्याच्या ठिकाणी त्यांना तुम्ही
म्हणजे जो कायदा आहे, म्हणजे जो महिलांवरती जो महिलांसंदर्भात जो कायदा आहे तो अजून कठोर व्हायला हवा असं असं तुम्हाला म्हणायचं.
कठोर व्हायला पाहिजे असं हा मला असं वाटते की त्यांच्या पाठीशी तुम्ही उभं राहायला पाहिजे सरकारने, आणि असं व्हायला नको. पंधराशे देण्यापेक्षा त्यांना तुम्ही मुलींना महिलावरती जे अत्याचार ते बंद करा.
म्हणजे म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की आता ज्या संपूर्ण देशामध्ये आपण विशेष करून महाराष्ट्रातली गोष्ट करू, महाराष्ट्रामध्ये जे महिलांवरती अत्याचार होत आहे तर कायदा असा बनायला हवा का की ताबडतोब जो आरोपी आहे त्याला शिक्षा व्हायला हवी.
अच्छा. हम्म. हा, ताबडतोब त्यांना फाशी व्हायला पाहिजे. माझ्या तरी मतानुसार आमच्या महिला इतक्या म्हणजे क्रोध झालेल्या आहेत त्या याच्यावरती की गव्हर्नमेंटने आम्हाला पंधराशे रुपये देऊन राहिले, पण आमच्यावरचे अत्याचार कमी झालेले नाही आहे.
तुम्ही आमदार जर झाले तर हा प्रश्न विधान सभागृहामध्ये, विधानसभेच्या सभागृहामध्ये
हा प्रश्न जरूर ठेवील मी, हा प्रश्न जरूर ठेवील, महिला नात्याखाली जरूर ठेवील, कारण मी एक महिलाच आहे, त्यातील मी सुद्धा महिला आहे. भारतातली कुठलीही महिला असो, मुलगी असो, त्यांच्याकरता मी लढेल, शेवटपर्यंत लढा देणार मी.
म्हणजे सभागृहामध्ये सुद्धा
सभागृहामध्ये सुद्धा, भर रस्त्यावर सुद्धा मी
आमदार म्हणजे आमदार झालेत तर
आमदार आमदार झाले तर असं पण कुठलीही महिला असो, मला आता तरी जरी माहिती पडलं तरी मी रस्त्यावर निघून त्यांच्याविषयी विषय ठेवेल त्यांचा की असं नको व्हायला बा, यांना फाशी द्या तुरंत.
असं बघ आहे की आता दक्षिण नागपुरामध्ये भाजपचा आमदार आहे आणि बोललं जात आहे की दक्षिण नागपूरचा खूप विकास झालेला आहे.
हम्म.
काय वाटतंय तुम्हाला, खरंच दक्षिण नागपूरचा किती विकास झालेला आहे?
दक्षिण नागपूरचा विकास जर बघितलं तर काहीच झालेलं नाहीये. विकासाचे पण काही तत्व असतात, लोकांना पटत नाही. रोड करून ठेवलेले आहेत, त्यांना त्या गाडी जाताना म्हणजे लोकांना जायला सुद्धा तिथून जागा नाही आहे, खड्डे आहेत.
म्हणजे खड्डे आहेत तर
तुम्ही सुद्धा बघता आहे की लोकांचे जे काम आहे ते काही करत नाही,
ताई ताई दक्षिण नागपुरामध्ये आता मधामध्ये पाऊस आलेला होता तर सम काही भाग दक्षिण नागपुरातला पाण्यात डुबलेला होता, वसाहती पाण्यात डुबलेल्या होत्या आणि जे म्हणजे या परिसरामध्ये रस्ते खड्ड्यात गेलेले आहेत, रस्ते खड्ड्यात गेलेले आहेत. काही भागामध्ये म्हणजे जे घर आहेत ते खड्ड्यात गेलेले आहेत आणि रस्ते उंच झालेले आहेत आणि रस्त्यातलं पाणी त्या घरामध्ये गेलेलं आहे.
घरामध्ये घुसले.
यावर काय म्हणजे तुम्ही काय सांगाल की आमदार जे आहेत दक्षिण नागपूरचे किती विकास केला त्यांनी?
मला तरी असं वाटते की इतकी परिस्थिती पावसामुळे इतकी परिस्थिती लोकांची झालेली होती, कुणाला ते सिमेंट रोड जे आहे ते उंच झालेले आहेत, त्यांच्या लोकांच्या घराघरामध्ये खूप सारा पाऊस गेलेला आहे. लोकांची जे परिस्थिती त्यावेळेला जेव्हा पाऊस आला होता त्यावेळेला तुम्ही ते परिस्थिती बघायला पाहिजे. तर कुठलाही इथला आमदार जो रनिंग आमदार होता
म्हणजे आहे
आहे ते सुद्धा कोणी वळून कुणाला ब-, बघितलेलं नाही, एक रुपया सुद्धा लोकांना दिलेला नाही. एक माझ्या मैत्रिणीचा मला ज्या दिवशी पाऊस होता त्या दिवशी मला फोन सुद्धा आले, ती मानेवाडा वसाहत, मानेवाडा साईड आहे, तर त्या साईडनं त्यांच्या घरात कमीत कमी कंबर कंबर पाणी गेलेला होता.
कोणती वस्ती आहे ती वसाहत?
मला तरी असं वाटते की कुठलाही आमदार दक्षिणचा आमदार असून जेव्हा इतका पाऊस आला इथे तर लोकांच्या कितीतरी म्हणजे नुकसान झालेले आहे लोकांची. छोटे छोटे मुलं होते, काही महिला सुद्धा रस्त्याने बाहेर बसून राहिल्या पावसामध्ये, त्यांच्या घरामध्ये कमीत कमी माणूस माणूस पाणी कुठे कुठे तरी बघितलं, आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं. आणि लोकांच्या ज्या समस्या होत्या ते एक आमदार सुद्धा घराच्या बाहेर निघालेला नाही. मला तरी असं वाटते की दक्षिणचा जर विकास झाला असता तर ही लोकांना लोकांवरती ही परिस्थिती आली नसती. आणि ज्या लोकांना त्रास त्रास झालेला आहे या पावसा पावसामध्ये तर माझ्या तरी मतानुसार की असं वाटते मला की प्रत्येक माणसाला त्रास झालेला आहे पाव पावसामध्ये आणि सर्वात जास्त गोरगरिबांना त्रास झालेला आहे. आणि जर मला जर दक्षिणमध्ये जर मला संधी मिळाली तर मी असं होऊ देणार नाही.
पावसाचं पाणी आता नागरिकांच्या घरात जातो आणि रस्त्यात असं म्हणजे तलावाचं स्वरूप येतो, तर कशा प्रकारे उपाययोजना करणार तुम्ही?
मला तरी असं वाटते की जो नाल्याचा पाणी राहणार तर तो कशा पद्धतीनं तो उतार होईल, उतारावरतून पाणी कसा खाली जाईल ते आम्ही सगळं काही करून देऊ त्यावेळेला.
म्हणजे आमदार झाले तर संधी तुम्हाला मिळायलाच हवी, मिळेलच, शुभेच्छा आहेत आमच्या.
आमदार झाले तर, संधी मिळाली तर बघू बघू आता. धन्यवाद तुमच्या शुभेच्छा मला.
तर निश्चितच ह्या आमच्यासोबत होत्या ज्या इच्छुक आहेत दक्षिण नागपुरातून. काँग्रेसनी जर त्यांना संधी दिली तर आमदारकी लढण्यासाठी ते इच्छुक आहेत आणि पहिल्यांदा दक्षिण नागपुरातून एका महिलेला तरी काँग्रेसनी संधी द्यायला हवी. आणि भारतीताई जे कांबळी आहेत ते लहान बालपणापासून त्या या समाजकार्यामध्ये आहेत आणि चोवीस वर्ष झालेत ते काँग्रेस पक्षाशी जोडून आहेत आणि त्यांनी मागणी केलेली आहे की मला एकदा तरी दक्षिण नागपूरमधनं काँग्रेसनी उमेदवारी द्यावी आणि मी जर आमदार झालो तर त्यांनी एक अजेंडा तयार करून ठेवलेला आहे, मी जर आमदार झालो तर कशा प्रकारे मी दक्षिण नागपूरचा विकास करणार. काही या दक्षिण नागपुरातील नागरिक सुद्धा आमच्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ की या दक्षिण नागपूर मतदार क्षेत्रात त्यांना कसा आमदार हवा आहे. दक्षिण नागपूरच्या काही समाजसेविका सुद्धा आमच्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ की दक्षिण नागपूर विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांचा आमदार कसा असावा. आमच्यासोबत सहाय्यक फाउंडेशनच्या ज्या महिला अध्यक्ष आहेत उर्मिलाताई कडू आमच्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणू. आणि विशेष सांगेल की त्या ओरिएंटल ह्युमन राईट्स प्रोटेक्शनच्याही त्या पदाधिकारी आहेत. ताई, तुमच्या या दक्षिण विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्हाला कशा प्रकारे आमदार हवा?
आमदार असा हवा ज्यांनी जनतेचे प्रश्न सोडवावे, महिलांचे प्रश्न सोडवावे. आमदार असा नको जो घरात घुसून राहील. आता जी आता सिच्युएशन झाली पावसाळ्यामध्ये, आपल्या आमदार लोकांनी लोकांच्या घरात म्हणजे ढुंकून सुद्धा पाहिलेलं नाही. अक्षरशः लोकांचे घरं डुबले पाण्यामध्ये, लोकांचं लाखो रुपयाचं नुकसान झालं. जे जीवनभराची कमाई होती ती पूर्ण वाहून गेली लोकांची.
कुठल्या परि म्हणजे कुठल्या भागात, दक्षिण नागपूरचा कुठला भाग आहे?
मानेवाडा, महालक्ष्मी, दक्षिण नागपूरमध्ये तुम्ही कुठेही गेले तरी तुम्हाला लोक सांगून देईल की आमचं इतकं नुकसान झालेलं आहे म्हणून. आमची सुद्धा कार पूर्ण पाण्यात डुबून गेली. आमचीच नाही तर आमच्या एरियातली सगळ्यांच्याच घराचं नुकसान झालं. अक्षरशः साप घरामध्ये निघाले तर कोणाला काहीही घेणं देणं नाही, राजकारणी लोकांना काहीही घेणं देणं नाही. तुम्ही मरा वाचा काही कोणाला हे नाही.
कोणी आले असेल ना, म्हणजे वर्तम म्हणजे आता जे आमदार वगैरे आहे किंवा एन एम सी वगैरे वाले आलेले असतील,
एन एम सी एन एम सी वाले आले, एन एम सी वाले आले होते, त्यांनी सगळा आराखडा नेला, पण अजूनही नुकसान भरपाई कोणालाही मिळालेली नाही आणि ती होप पण नाही करू शकत त्यांच्याकडनं आता, कारण की सगळं राजकारण पाहूनच राहिलेलो आहे आपण. काय सुरू आहे सध्या.
तुमचे क्षेत्राचे आमदार वगैरे आलेले होते का बघायला?
नाही, नाही आलं, कोणीच नाही आला.
हो का? आता जर या मतदार क्षेत्रातून, तुमच्या दक्षिण मतदार क्षेत्रातून महिला आमदार जर आले, काय अपेक्षा आहेत तुमच्या?
बरं, महिलांकडून तर महिला जर आमदार झाली आपली तर महिलांचे प्रश्न ती सोडवेल इतकी तर नक्कीच आहे. कारण की प्रत्येक महिलेला माहित आहे महिलांच्या समस्या काय असतात. शौचालयाच्या समस्या झाला, पुरुष कुठेही जाऊ शकतो वॉशरूमला, महिला नाही जाऊ शकत. दक्षिण नागपूरमध्ये किती वॉशरूम बनवले तुम्ही, किती बस याच्यावर कुठेही महिला जाते, किती रेप केस होऊन राहिलेले आहे, रोजचे आपण ऐकून राहिलेलो आहे. लहान लहान मुली सुरक्षित नाही, शाळेच्या ठिकाणी सुरक्षित नाहीये मुली, किती मुलींचे हे होऊन राहिलेले आहे. तर किती वॉशरूम तुम्ही बनवले, काहीच केलेलं नाहीये. नाही म्हणजे जनरल महिलांचे जे प्रश्न आहेत ते एक महिलाच सांगू शकते समोर जे याच्यामध्ये संसदमध्ये म्हणा किंवा आमदारच नाही तर खासदार सुद्धा महिला पाहिजे आपल्याला.
एक म्हणजे आमचा एक सर्वे सुरू आहे आणि त्या सर्वेमध्ये काँग्रेसतर्फे एक म्हणजे भारतीताई कांबळी हे इच्छुक आहेत दक्षिण नागपुरातून, असं आमच्या सर्वेमध्ये आलेले आहेत. आणि त्यांच्या संदर्भामध्ये दक्षिण नागपूरच्या अनेक जे नागरिक असतात, स्थानिक नागरिक, त्यांनी सांगितलेलं आहे की ते सदैव महिलांसाठी धावून येतात.
नाही, नक्कीच भारतीताई कांबळी खूप छान काम करताय आणि कधीही त्यांना कुठल्याही महिलेनी कुठल्याही याच्यासाठी फोन केला त्या सदैव तत्पर असतात कामासाठी. तर नक्कीच म्हणू की भारतीताई आल्या पाहिजे. ऑफिसचे काम आम्ही पाहून राहिलेलो आहे, कारण की मोठे लोक येत नाही. आमदार लोकांना तुम्ही दहा फोन करा ते कधीच येणार नाही, पण एक महिला सांगू शकते की महिलाच तिची मदत करू शकेल आणि महिलांच्याच नाही तर पुरुषांचे सुद्धा प्रश्न सोडवेल.
नमस्कार ताई, काय नाव आहे तुमचं,
नमस्कार. अ, माया वर्मा.
कुठे राहता?
दक्षिणमध्ये.
दक्षिणच्या कुठल्या भागामध्ये राहता तुम्ही?
अं, माणिमाना स्क्वेअर.
अच्छा, माने वडसकर. थोडं जोरात बोला. <laughs> मला सांगा की आता आमच्या एक एक आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक सर्वे करत आहोत, तुमच्या दक्षिण नागपूरचा आमदार कसा असावा?
ओके. दक्षिण नागपूरचा आमदार कसा असावा? अं, दक्षिण नागपूरचा आमदार अ, काय सांगू मी आता, सगळेच आमदार
म्हणजे तुम्हाला काय आमदार म्हणजे तुम्हाला आता निवडणुका आहेत विधानसभेच्या, आमदार कसा असावा, कशा प्रकारचा आमदार तुमच्या दक्षिण नागपूरचा असावा,
अं, दक्षिण नागपूरचा आमदार असा असावा की त्यांनी सगळ्या अ, ज्या गर गोरगरीब लोक आहेत, त्यांचे सगळ्या जेव्हा समस्या आहे त्या हल केल्या पाहिजे. अ, आणि अ, त्यातल्या त्यात जसं आता महिलांवर जेवढे अत्याचार होतो, अ, कुणी येऊन बघत नाही.
ते प्रश्न वगैरे सोडवायला.
अ, हां, ते सगळे प्रश्न सोडवले पाहिजे आणि दक्षिण नागपूरमध्ये आमदार महिला पाहिजे महिलांसाठी.
अ, भारतीताई कामडी इच्छुक आहेत काँग्रेसच्या तर्फे, जर त्यांना संधी मिळाली, तुमचं काय मत भारतीताई कामडी संदर्भात?
अच्छा. चांगल्या लेडीज आहे आणि चांगलं काम करतात त्या. आमदार नाही आहे त्यांचं काँग्रेसला त्या काम काँग्रेसचं काम करतात त्या. अ, त्यांना म्हणजे त्या आता आहेही नाही अ, राजनीतीमध्ये तेवढ्या, तरी पण त्या महिलांचे काम करतात, प्रश्न सोडवतात, अ, अर्ध्या रात्री धावून जातात. कुठे कु- कुठलाही तो स्पॉट असो आणि कशीही समस्या असो, ती या त्या समस्येवर जाऊन त्या प्रश्नाचे हल करतात आणि व्यवस्थित अ, काम करतात त्या.
निश्चितच. नमस्कार ताई, कुठे राहता तुम्ही?
नमस्कार. मी न्यू सुभेदारला राहते, दक्षिण Nagpur.
दक्षिण Nagpur. कसा असावा आमदार?
आमदार काय सांगायचं, आमदारांनी खूप चांगल्या म्हणजे समस्या सोडवायच्या सगळ्यांच्या. आजकाल कसं झालेलं आहे की निवडून येतात आणि त्या घरात सुद्धा जाऊन बघत नाही. निवडणूक आली की दारात दारामध्ये आम्हाला निवडून द्या, आम्हाला निवडून द्या. पण ज्या लोकांचे प्रश्न असतात, घरचे असतात, दारचे असतात, बाहेरचे असतात, ते प्रश्न जो आमदार खरोखर निवडून द्यायसाठी म्हणजे आम्हाला निवडून द्या असा जर समोर येत असेल तर त्यांनी खरोखर त्या घरी जाऊन अं, त्यांच्या समस्या काय आहे निवडून आल्यानंतर निवडून आल्यानंतर त्यांच्या घरी जाऊन कुठे जर तुमच्या घरी येत असतील त्यांच्यासोबत व्यवस्थित संभाषण करून त्यांचे प्रश्न सोडवायला पाहिजे.
आता जे वर्तमान आमदार आहेत,
आता वर्तमान आमदार आहेत,
कसा विकास केला त्यांनी, काय विकास केला,
विकास
किती विकास केला त्यांनी?
त्यांच्या यांनी खूप विकास केलेला आहे, पण जे अं, बिचारे गोर गरीब आहेत त्यांच्यानी काही विकास झालेला नाही आहे अजूनपर्यंत दक्षिण याच्यामध्ये अं, काही असा विकास झालेला नाही आहे.
म्हणजे अजूनही म्हणजे दक्षिण
आणि कसं त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक ज्या ज्या अं, दक्षिण असो, उत्तर असो, पूर्व असो, अं, कुठल्या पण भागामध्ये त्यांनी त्या प्रॉपरली त्याच्यामध्ये जाऊनच त्यांनी काम दक्षिणचा असेल की नाही, ज्या प्रकारे विकास पाहिजे आहे तसा हा नाही, असं माझं मत आहे.
म्हणजे दक्षिण नागपुरामध्ये ज्या प्रकारे विकास हवा तो विकास झालेला नाही असं तुमचं मत म्हणणं आहे.
आणि तसं त्यांनी करायला हवं, कुठला पण आमदार असो, कुठला पण आमदार असो.
आता आम्ही दक्षिण विधानसभा क्षेत्राच्या न्यू मार्गी माडगीनगर या परिसरामध्ये आहोत आणि तिथल्या काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आमदार कसा असावा. ताई नमस्कार, काय सांगाल, कसा आमदार पाहिजे तुला?
आणि ताईसारखे पाहिजे, भारती ताई.
कोणत्या ताई?
भारतीताईच का?
त्या ठीक आहे, त्यांचा स्वभाव वगैरे आवडतात आम्हाला.
म्हणजे काय काय समस्या सोडवल्या भा- भारतीताई?
आता आम्ही पहिल्यांदाच आलो इथे तर.
काय नाव आहे, कुठ- तुम्ही काय सांगाल?
भारतीताई आमच्या पाठीशी आहेत आणि त्यांचा परिचय आमच्यासोबत आधीपासूनच आहे आणि आम्हाला असं वाटते की आमच्या इकडे भारतीताईच आमदार असल्या पाहिजे असं आम्हाला, आम्ही कधी आमच्या अडचणी वगैरे त्या आम्हाला सॉल्व करू शकतात असं आम्हाला.
दक्षिण नागपूरचा आमदार कसा असावा?
दक्षिण नागपूरचा आमदार म्हणजे सर्वांचे हे सर्वांचे कामं केले पाहिजे, त्यांनी सर्वांच्या समस्या सोडवल्या पाहिजे. असा दक्षिण नागपूरचा म्हणजे कोणाची अडचणी आहे काही आहे त्यांच्यासाठी लवकर धावत म्हणजे काही ना काहीतरी लवकर करण्यात आलं पाहिजे. असा दक्षिण नागपूरचा आमदारच हवा सर्वांचा.
तुमचं काय मत, कसा असावा तुमचा दक्षिण नागपूरचा आमदार?
असंच आमचं काम जे काही पण पेंडिंग राहते, कोणत्याही कधी अडीअडचण राहते, केव्हाही आम्ही धा- धावून जाऊ शकतो. आमचे काम त्यांनी केल्या पाहिजे भारती ताईकडून, म्हणून आम्ही अशीच अपेक्षा करून आम्ही त्यांच्या आमदार पाहिजे बा अशाच.
अ, आई, तुम्ही काय सांगाल, तुमच्या या दक्षिण नाग आता विधानसभा निवडणुका आहेत, तुमच्या दक्षिण नागपूरचा आमदार कसा असावा?
आमच्या दक्षिण नागपूरचा आमदार आमच्या भारती वहिनीसारखा असावा आणि आमच्या भारती वहिनी वेळोवेळी आमच्यासोबत असा असल्या पाहिजे किंवा आमच्यासाठी कधीही आवाज दिला तरी आमच्या वहिनी म्हणजे आमच्यासाठी धावून येतात. असं आमची इच्छा आहे की आता ते म्हणजे आम्हाला आमदार मिळाली पाहिजे असं आमची इच्छा आहे.
तुम्ही काय, तुमच्या काय भावना आहेत, दक्षिण नागपूरचा आमदार कसा असावा?
ते सर्व ठीक आहे, पण आम्हाला असं वाट वाटते की भारतीताईच झाल्याच पाहिजे दक्षिण ह्याच्या.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही आमदार कसा असावा हा आमचा कार्यक्रम सुरू आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आम्ही दक्षिण नागपूर अ, या परिसरामध्ये आहोत आणि दक्षिण नागपूरचा आमदार कसा असावा या संदर्भात आम्ही काही महिलांशी चर्चा केलेली आहे. एकूणच दक्षिण नागपुरामध्ये महिला आमदार असावा अशी भावना या दक्षिण नागपुरातील महिलांनी व्यक्त केलेली आहे. तर आपण बघत रहा I B M T V nine news W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.